माझ्या समोरच्या बाजूला हे जे ठिकाण आहे तर हे आहे अधीर मन झालं या गीताचं ठिकाण. आणि समोरच्या बाजूला जे थोड्या वेळापूर्वी दिसत होते ते काही दिसायचं जे दिसत होतं ते आता दिसायचं पूर्ण बंद झालेलं आहे आणि थोडा वेळ धुकं कमी होण्याची या ठिकाणी थांबून वाट बघावी लागणार आहे. तर अधीर मन झालं या गाण्याचं चित्रीकरण समोरच्या बाजूला झालं होतं, पण हे धुक्यातून दिसत नाही, तर आम्ही या ठिकाणी थोडा वेळ थांबणार आहोत.
आता दिसायला लागलं क्लिअर.
समोरच्या बाजूला जो पॉईंट दिसतोय तो अधीर मन झालं या गीताचं चित्रीकरण झालेला पॉईंट आहे आणि हे बऱ्यापैकी आता धुकं क्लिअर झालंय आणि त्यामुळं दिसतोय. आणि हा भाग आपण झूम करून घेणार आहोत. तर झूम केल्यानंतर हा भाग असा दिसतोय आणि रस्त्याची जी वळणं आहेत तीही आपल्याला अतिशय क्लिअर दिसत आहेत. आणि समोरच्या बाजूला आंबा गावाकडे जाणारा रस्ता किंवा आंबा घाटाकडे जाणारा रस्ता आणि समोरच्या बाजूला एक धरण आहे, तर ते बहुतेक गेळवडे असं काहीतरी धरणाचं नाव आहे. आणि या ठिकाणी समोर जी उंच झाडं दिसत आहेत, निलगिरीची तीन झाडं दिसत आहेत, तर त्या ठिकाणी अधीर मन झालं या गीताचं चित्रीकरण झालं होतं आणि त्या ठिकाणी जवळ जाऊन सुद्धा आपण हा पॉईंट कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर समोरच्या बाजूला दिसणारं जे हे ठिकाण आहे तर हे ठिकाण आहे अधीर मन झालं या गीताचं चित्रीकरण या ठिकाणी झालं होतं आणि अगदी जवळून या ठिकाणचं मी चित्रीकरण करतोय. आणि पाठीमागं बॅकग्राऊंडला असणारी डोंगर आणि झाडी हे सगळं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. दुसऱ्या बाजूला समोर आहे धरणाचं बॅकवॉटर आणि या ठिकाणी थांबून आपण काही क्षणाचं रेकॉर्डिंग करत आहोत.